स्पर्धेत ठेवा. देवादार प्रेमी सतीश जाधव, अश्रू जाधव यांचं नियोजन आहे. जबरदस्त असं नियोजन.
पळणार की बेल?
नाही, तुम्ही मागा.
झेंडा पडला तर
हा.
मागं पुढे झाल्यामुळे.
झेंडा पडल्याशिवाय टायमिंग कसं लावणार?
होय.
तटून तटून एकटा पळाला, एकटा वाढायला, असं किती यायला लागलं.
पहिले पाटे फेल आहे. संदीप शंकर देसाई PSI Madur यांचा जोड धावला. उजव्या हाताला धावला राण्या, डाव्या हाताला धावला नामदेव गुरु भाटिवडेकरांचा नाग्या. पहिले पाटे फेल आला मैदान मध्ये. मैदान गाजवण्यासाठी साजा. कुणाचा साजा येऊ? या वाघांची नावं काय? अहो निवगरे सरकार, या वाघांची नावं
अरे.
जोकऱ्या. जोकऱ्या नवयो, डाव्या हाताचा जोकऱ्या. आणि एक असा इथं मुंगुसवाडी, हे मुंगुसवाडीचं का देवी, ते मुंगुसवाडी. या जोडीचा इतिहास सांगतो ऐका. या जोडीने पोळगावचं मैदान गाजवलं. पोळगाव केसरी ठरणारा जोड मैदानामध्ये आला. उजव्या हाताला आला डेव्हिल, डाव्या हाताला आला जोकऱ्या. कृष्णात मारुती गुरव, कासार कडगाव, तालुका भुदरगड, आजरा. कासार कडगाव, तालुका आजऱ्यावरून आलेला जोड मैदानामध्ये आला. डेव्हिल आणि जोकऱ्याचा जोड मैदानामध्ये आला. आणि या मैदानाला आगमन झाले ठाण्या वाघाचे. सागर पुजारी SP आपले या ठिकाणी आज सहर्षाचं स्वागत आहे. चिखलगुट्टा शौकीन, चिखलगुट्टा छंदिक असा माणूस या फजावरती आला, या मैदानाला हजेरी लावली आणि उपस्थित झाला. इचलकरंजीवरनं ढाण्या वाघ आला. सागर पुजारी नाव त्यांचं, SP नावानं ओळख आहे. सुंदर असा साज सुटला. छोकरी आणि देवीचा साज सुटला.
म्हणावी तशी गती नाही, म्हणावी तसा माग नाही, पण झाला चेंडा पार झाला. 12-7, 12 सेकंद 07 पॉइंट.
मी म्हटलो नाही बैल जायला
कृष्णात मारुती गुरव, कासार कांडगाव. अहो साहेब पहिला लिहून घ्या, ते महत्वाचं आहे आधी, नंतर खावा, खरं पहिला लिहा.
हे लिंक पाठी तुम्ही यायला जागा नाही रे. एक मार्गाने जाईना हो.
अहो हे महत्वाचं आहे बघा की, नाहीतर सगळं गोळ होईल. 12-7 ची जुडी कुठली, कोण गेला, सगळं अवघड पावात राहील, सगळं वडापावात आहे. 12 सेकंद 7 पॉइंट लिहा. कृष्णात मारुती गुरव, कासार कांडगाव. आला हिंद केसरी जोड मैदानामध्ये आला. या जोडीनं गडहिंग्लज मैदान गाजवलं. गडहिंग्लजचा हिंद केसरी मैदानाचा जोड मैदानामध्ये आला. हिंद केसरी मानकरी मैदानामध्ये आला. संकेत ज्योतिबा खामकर यांचा घरचा साज मैदानामध्ये आला आणि त्याच्यावरती राजमान होणार आहे तोच गुटकरी आहे. हिंद केसरी गुटकरी ठरलेला भरत तेजे पुरगावचा या जोडीचं सारे ते करणार आहे. उजव्या हाताचा गोल्डन आहे तर डाव्या हाताचा लक्ष आहे. अजित खामकर, सुनील निवगरे, सुरंजन पाटील, संकेत खामकरांचा साज मैदानामध्ये आला. संकेत ज्योतिबा खामकर नाव आहे बघा, पाठीमागच्या पानावर इथं असेल बघा, संकेत ज्योतिबा खामकर कोळगाव. संकेत, अहो नाव द्या काय संकेत, अहो नाव गावाना झाले. संकेत नावच द्या नाही वाटतंय, नावच द्या नाही वाटतंय, तुझं नावच नाही याच्यात. नाही ज्योतिबा खामकर बी नाव नाही, संकेत खामकर बी नाही, खामकर नावच नाही. डिपॉझिट दिले का नाही माहिती या 2 मिनिटं हे तू राहू दे, तू बैला थांब, नाव लिहून घ्या संकेत ज्योतिबा खामकर. डिपॉझिट देते. हा डिपॉझिट कोणी दिले तर या, डिपॉझिट कोणी दिले संकेत ज्योतिबा खामकरांची, त्यांनी या माहिती संपर्क साधा. थांबा 2 मिनिटं थांबा, जोडीची नोंद व्हाय नाही संकेत, नोंद व्हाय नाही, नोंद व्हायची.
भारत.
भारत नव भरत.
भारत. जोडी नाही, इथं नोंद नाही जोडी.
घेतो की नाव घेतो. ती काय म्हणतात कमिटी
पळून जोडी चला.
हे करा म्हणतात, प्रवेश फी भरा म्हणतात.
अहो चला भरत्या, चला की भरत्या.
तुम्ही नाव घ्या,
चला चला परतून घ्या, परतून.
थांबा, हे भराले. अहो इथं आयुब केडेकर असताना काय कमी आहे? हे घ्या 800 रुपये घ्या. हे बघा इकनाने आली, संभाजी तेजमाने आले. अहो या जुडीवरती प्रेम आहे, आजऱ्याची प्रेमाची जुडी आहे. इथं काय कमी नाही, आज जिथं कमी तिथं आम्ही. असा आजरेकरांचा जोड आला. संकेत ज्योतिबा खामकर राऊंड क्षेत्रातला बाप आहे ह्यो. राऊंड क्षेत्रात 16 मैदान नंबर 1 करणारा डाव्या हाताचा लक्ष आहे. पाहुणे सांगण्यासाठी सांगतो, ह्यो डाव्या हाताचा पाडा आहे, त्याचं नाव लक्ष आहे. या लक्षानं 16 मैदान नंबर 1 केली. बैलगाडीला सेकंदाला असा डाव्या हाताचा लक्ष आणि उजव्या हाताचा त्याच धावणीचा त्याच गोट्यातला गोल्डन आला. गोल्डन आणि लक्षाचा जोड मैदानामध्ये आला. संकेत ज्योतिबा खामकर आणि अजित खामकर यांच्या नावावरती जोड धावणार आहे. ज्योतिबा खामकर हिंद केसरी पोळगावचं मैदान झाले. पोळगावच्या मैदानला 9 सेकंद गडहिंग्लजला मैदान झालं. गडहिंग्लज हिंद केसरी मैदान झालं आणि त्या मैदानावरती 10 सेकंद 19 पॉइंट एवढ्या विक्रमी वेळेची नोंद केली या जोडीनं आणि नंबर 1 केला आणि गडहिंग्लज केसरी ठरला. असा जोड मैदानामध्ये आला. उजव्या हाताचा गोल्डन, डाव्या हाताचा लक्ष. या लक्षाला म्हैसूर खिलार जातीची ओळख आहे. सुटला लक्षाचा स्थान सुटला. लक्ष आणि गोलाचा स्थान धावतोय, त्याच्यावरती राजमान झालेला भरत तेजम पडला.
11 21, 11 सेकंद 21 पॉइंट. थोडे सुट्टीला गोळ झाला. 11 सेकंद 21 पॉइंट एवढ्या वेळेची नोंद झाली. परवाच्या मैदानचा नंबर 1 चा मानकरी धावून गेला. 11 सेकंद 21 पॉइंट एवढ्या वेळेची नोंद झाली. या जोडी मालकाचं आणि त्याच्यावरती स्वार झालेल्या चालकाचं, दोघांचंही हार्दिक असं अभिनंदन. अध्यक्षांचा जोड मैदानामध्ये आला. आजऱ्याचे अध्यक्ष, चिखलगुट्टा अध्यक्ष, आजरा तालुका चिखलगुट्टा संघटनेचे अध्यक्ष सुनील बसकर यांचा जोड मैदानामध्ये आला. डाव्या हाताचा.